नीलू दादा भी रो रहा है.
वो बोल रहा है, मत कर.
उसको. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, <laughs> आपण आज आलेलो आहे कॉलेजला. हे बघा बाल, आपलं प्रॅक्टिकल चालू आहे. आपण आता आलेलो आहे कॉलेजला. आज आपण पाणी भरायला गेलो, आज आलो डायरेक्ट कॉलेजला. आता आपल्याला पेपर द्यायचे, बोर्डात पेपर आपले आठ दिवस आलेले आणि अभ्यास चालू आहे.
ते सांग ना, पाप धुवून आलो म्हणून.
आणि मित्रांनो, आपण आता कॉलेजून घरी आलेलो आहे. आपल्याला आज कॉलेजला उशीर झाला होता. आपण दीड वाजता आलेलो आहे घरी. आपले जे पाठीमागचे प्रॅक्टिकल बाकी होते, आपण राजस्थानला फिरायला गेलो होतो, ते प्रॅक्टिकल आज आपण कंप्लीट करून आलेलो आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे थोडं मक्का आणण्यासाठी. आपण ट्रॅक्टर घेऊन जाणार आहे मक्का आणायला. नीलदादा रेडी झालेला आहे. नीलदादा तर ज्यादा टेन्शन आलेलं आहे.
चला.
अभ्यासात टेन्शन घेतलं का दुसरं काही टेन्शन घेतलं काही सांगता येणार नाही. टेन्शन आलेलं आहे त्याला. आपण आता ट्रॅक्टर घेऊन जाणार आहे. पहिलं गाणे चालू केले नीलू दादा ना आता.
प्रीतम का कुछ होश नहीं है, यूं तो है निर्दोष, माला जपते जपते हो गई मैं.
अजून काही त्याचे गाणे चालू आहे भाऊ, आपण आपलं चला.
झूठ कोनी बोलूं जमा सच फील होवे, खेतां आली नालियां में पैर तू डुबो के रे चूसिए रे गंडे कत्ती गच फील होवे। पर नाक ना चढ़ाइए कदे भी, देसियां में कमी देख के तेरे शहर की सड़क भूल जा, काम आली कमी देख के फुट पबजी का उतरे तेरा बैठक।
तो गाइस, यहाँ चालू है स्वयंपाक करने का काम.
अरे बंद कर यार,
भेळ भेळ चालू है किचन में करने के लिए.
यार
नीलू दादा कांदा काटते हुए इधर इधर ये रो रहा है.
यार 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 रे, बंद कर यार तू. यार तू बंद करना
नीलू दादा भी रो रहा है.
वो बोल रहा है, मत कर.
उसको उसके टेंशन में वो आज कांदा काट के भेल बना रहा है.
बंद कर यार.
<laughs> राडा काय किती केला यांनी? <laughs> काय काय कुठं गेलं तुम्ही, काय नाही.
तू खायचं नाही.
वाबडं वाबडं खरा मारला.
कोणाचा?
तो गाइस, हमारी भेल बन के तैयार हो चुकी है अब. <laughs> ये देखो, नीरू दादा ने ये तेरे भेल बनाई है, हम अब उसको खाने वाले हैं.
कैसे?
होटल मैनेजमेंट मैनेजमेंट के लिए कोई लड़के चाहिए हो तो ये दो मिल सकते हैं आपको.
लिंबू आण,
ऐसे भी कुछ काम के नहीं है,
लिंबू आण.
काय यार, बस झालं.
ये आपके लिए भेल बना सकते हैं, बाकी कुछ नहीं आता इनको. अब हम खाने वाले भेल इनके हाथ की बनाई हुई, अच्छी बनाई होंगी इनकी, हम देखेंगे आप खा के.
हे लिंबू पिला रे आम. हे लिंबू.
देवाचं नाव आहे जय मांगेल बाबा. स्वाद आहे ना.
आपण आलेलो करण भाईच्या, करण भाईने पीस आणलेला आहे नवीन, ते बघायसाठी आलो होतो आपण. बघा पीस आणलाय भाऊना नवीन सत्तर हजाराचा स्पेशल ग्राफिक, काय ते ग्राफिक डिझायनर. करण भाया तुमचे दोन शब्द सांगा, तुम्ही कशासाठी आणला, काय आणला?
फॉलो करा.
पण फॉलो करा नाही, कशासाठी आणला पीसी?
तू म्हणला ना दोन शब्द बोल.
मित्रांनो जर कोणाला बॅनर बनवायचे असले तर कॉन्टॅक्ट करू शकता करण भायाला. स्वस्तात मस्त बॅनर बनवून देऊ. जरी त्या डोळे नसेल दिसत त्याच्यात तरी तोच आहे तो. आता आपण त्यात कॅपकट इन्स्टॉल केलं आहे. चिवडा खाणं चालू आहे त्याला. मित्रांनो भागवत दादाने आज मोबाईल घेतलेला आहे, काल घ्यायला नाही झालाय, आज त्याला विवोचा घेतला आहे. दाखना विवोचा <laughs> वाय नाईन एस घेतलेला आहे.
दाखव.
ती आता पेमेंट करून लागेल, फोन घेऊन जाणार आहे.
शिबिर पण असतं. सगळे शिक्षक म्हणजे महिला असो का पुरुष असो, कर्मचारी असो, हे सगळे.
मित्रांनो, आपण गेलो होतो शाळेमध्ये, क- लहान लहान मुलांची गॅदरिंग होती, आपण ती बघून आलेलो आहे. आता आपण जेवण करण्यासाठी बसलोय. दिदीनं आज मेथी मसाला बनवलेला आहे, हे बघा मेथी मसाला बनवलेला आहे. आपण आता जेवणार आहे. निर्लादा बसलेला आहे जेवण करायला. आपल्याला आता उद्या एक प्रॅक्टिकल बाकी आहे आपलं, तेवढं प्रॅक्टिकल झालं का मग आपलं शाळा पण बंद होणार आहे. मग आपले दहा तारखेहून पेपर चालू होणार आहे आता. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढं, भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तुम्हाला जरी आजच्या ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.